नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या @ऑल-इन-वन @यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगम भारती इयत्ता सहावी छोटीशी बी या कवितेचे क्वेश्चन अँड आन्सर्स पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ आहे, कवयित्रीने बीला वर येण्यासाठी कोणाचे गुण घ्यायला सांगितले? उत्तर आहे, कवयित्रीने बीला वर येण्यासाठी माती पाण्याचे गुण घ्यायला सांगितले. कवयित्रीने बीला वर येण्यासाठी माती पाण्याचे गुण घ्यायला सांगितले. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे, आ कोंबाने कोणते रंग घेऊन वर यावे असे कवयित्रीला वाटते? आ कोंबाने कोणते रंग घेऊन वर यावे असे कवयित्रीला वाटते? उत्तर आहे, कोंबाने लाल तांबूस रंग घेऊन वर यावे असे कवयित्रीला वाटते. उत्तर काय आहे? कोंबाने लाल तांबूस रंग घेऊन वर यावे असे कवयित्रीला वाटते. ई आहे, पानाला बालपण सोडून देण्यास कवयित्री का सांगते? पानाला बालपण सोडून देण्यास कवयित्री का सांगते? तर त्याचं उत्तर आहे, पानाला कळी देण्यासाठी बालपण सोडून देण्यास कवयित्री सांगते. पानाला कळी देण्यासाठी बालपण सोडून देण्यास कवयित्री सांगते. ई आहे, कवयित्री कळीपासून कोणती अपेक्षा करते? प्रश्न ई, कवयित्री कळीपासून कोणती अपेक्षा करते? उत्तर आहे, कवयित्री कळीपासून फुलाची अपेक्षा करते. कवयित्री कळीपासून फुलाची अपेक्षा करते. उ आहे, कवयित्री फुलाला कोणती गोष्ट विसरू नको म्हणून सांगते? उ प्रश्न आहे, कवयित्री फुलाला कोणती गोष्ट विसरू नको म्हणून सांगते? उत्तर आहे, कवयित्री फुलाला बी द्यायला विसरू नको असे सांगते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, बीचे पुन्हा बी मध्ये रूपांतर होण्याच्या क्रियाक्रमाने लिहा. छोटीशी बी, बीचं काय होतं तयार? बी रोवल्यानंतर कोंब तयार होतं, त्याच्यानंतर त्याला पाने फुटतात, पान फुटल्यानंतर त्याला कळी येते आणि कळीचं रूपांतर हे फुलामध्ये होतं.
या सगळ्या क्रिया आहेत ते क्रमाने लिहिलेल्या आहेत, तर तुम्ही त्याचं उत्तर लिहून घ्या. प्रश्न तीन आहे, हात या शब्दाचे विविध उपयोग लिहा. तर आपल्याला तर हात या शब्दाचा म्हणजे हाताचा उपयोग कोणकोणत्या गोष्टीसाठी होतो हे लिहायचं आहे. हात, मूठ वळवणे, दान देणे, आशीर्वाद देणे, ओंजळ करणे, लिहिणे आणि जेवण करणे. तर आपल्याला हाताचा उपयोग मूठ वळवण्यासाठी, दान देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी, ओंजळ करण्यासाठी, लिहिण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी होतो. प्रश्न चार आहे, या कवितेत रुसू बसू यांसारखे शब्द आले आहेत, अशा शब्दांची यादी लिहा. तर आपल्याला या कवितेत रुसू बसू यांसारखे शब्द आले आहेत, अशा शब्दांची आपल्याला यादी लिहायची आहे. उत्तर आहे राहू, बघू, विसरू. उत्तर आहे राहू, बघू, विसरू. प्रश्न पाच आहे, खालील शब्दांचे अनेकवचन वाचा व समजून घ्या. दिलेल्या शब्दांचे अनेकवचन करा. आपल्याला इथे एक वचन दिलेलं आहे तर त्याचं अनेक वचन लिहायचे आहेत. उदाहरण पण दिलेलं आहे, बी पासून बिया या अनेक वचन आहेत, सुईपासून सुया या अनेक वचन आहेत. तर एक दिलेला आहे प्रश्न कळी, कळीचं अनेक वचन आहे कळ्या. दोन दिलेलं आहे कैरी, कैरीचं अनेक वचन आहे कैऱ्या. पाकळी, पाकळीचं अनेक वचन आहे पाकळ्या. वही, वहीचं अनेक वचन आहे वया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या @ऑल-इन-वन @यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.